एक ब्राह्मण दुपारी भिक्षा मागण्याकरता एका दारात उभा राहिला ओम भवती देही अशी गर्जना केली घरात एकटीच म्हातारी होती ती म्हणाली महाराज मी एकटीच आहे घरात आमटी भात तयार झाली आहे चार घरात फिरून भिक्षा मागण्यापेक्षा आज इथेच जेवण करा ब्राह्मण हो म्हणाला ब्राह्मणाचे जेवण झाले ब्राह्मणाने ताक मागितलं नेमकं म्हातारीच्या घरात त्या दिवशी ताक नव्हते ती म्हणाली थांबा महाराज मी आता शेजारणीकडून ताक घेऊन येते तिने शेजारणीकडे ताक मागितले शेजारणीने भांडे भरून ताक दिले म्हातारीने ब्राह्मणाच्या भातावर ताक घातले ब्राह्मणाने भुरका मारला तो शेवटचा ब्राह्मण तडकाफडकी मेला चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला की या कर्माचा भागीदार कोण कारण ब्राह्मणाने आत्महत्या तर केली नव्हती आजीने अतिथी धर्म तर पाळला होता शेजारनीने शेजार धर्म शेजार पाळला होता कोणी दारात मागायला आले तर नाही म्हणू नये म्हणून तिने ताक दिले होते आणि ताक पिऊन ब्राह्मण मेला होता कारण त्या ताकात विष होते आणि हे विष एका नागाच्या तोंडातून तोंड ताकात पडले होते तेव्हा यमाने नागाला जाब विचारले नाग म्हणाला त्यात माझा काय दोष घार मला पकडून आकाशमार्गे चालली होती माझे तोंड खाली झाले होते त्यामुळे माझ्या तोंडातील गरळ त्या ताकात पडली म्हणून ब्राह्मण मेला यमाने घारीला जाब विचारले घार म्हणाली यात माझा काय दोष सापाला पकडून खाणे हा माझा धर्म आहे प्रत्येकाने आपला धर्म पाळला होता मग आता या कर्माचा भागीदार कोण हे पाप कोणाच्या माती मारायचे चित्रगुप्त यमाला म्हणाला चला माझ्याबरोबर या कर्माचे भागीदार कोण ते तुम्हाला दाखवतो दोघेही गुप्त रूपाने ब्राह्मण मरून पडला होता तिथे आले हाँ हा हा म्हणता संपूर्ण गावात बातमी पसरली की म्हातारीच्या घरी ब्राह्मण जेवताना मेला हळूहळू अळीतल्या बायका तिथे जमल्या एक बाई ताईंना म्हणाल्या काय हो आजी ब्राह्मण कसा काय मेला तेव्हा एक बाई म्हणाली अहो कसं सांगू तुम्हाला या ब्राह्मणाकडे भरपूर द्रव्य होते ते द्रव्य हडप करण्यासाठी आजीने भोजनात विष घालून ब्राह्मणाला ठार मारले चित्रगुप्त यमाला म्हणाला पहिल्या क्रमांकावर या बाईचे नाव लिहा आणि तिथे जे जे कोणी या घटनेबद्दल चुकीचे बोलत होते त्यांना या कर्माचे भागीदार बनवले व जे जे बदनामी करतात त्यांच्या त्यांच्या माती हे पाप मारले गेले एखाद्या घटनेबद्दल सत्य माहिती नसताना बोलणे हे सुद्धा फार मोठे पाप आहे जोपर्यंत एखादी घटना तुम्ही प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाही किंवा स्वतःच्या कानाने ऐकून ती घटना सत्य असल्याची खात्री होत नाही तोपर्यंत तुमच्या तोंडाने ती बोलू नका कारण खोटा प्रचार हे सुद्धा एक प्रकारचे पापच आहे मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद